ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1987 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताई म्हणतात, तुम्ही मला म्हणता तुला जे काय घडवायचे आहे ते मी घडवेन. तुम्हाला काय करायचे आहे मला, माझं काय चुकतं काय ते सांगा, म्हणजे मीही त्या दृष्टीनं प्रयत्न करेन. स्वामी म्हणतात, तुझं काही चुकत नाही आणि घडवणं काय 2 दिवसात होतं का? मी तुझ्या हजारो प्रश्नांना उत्तरं दिली, काय घडायला पाहिजे ते सांगितलं, त्याप्रमाणे तू घडते आहेस आणि स्वामी जवळच आहेत, कदापिही लांब नाहीत. सुषमाताई म्हणतात, सर्वांशी मी चांगलं वागण्याचा प्रयत्न करते, आत एक बाहेर एक असं मला करता येत नाही. आत अंतःकरण पालटल्याशिवाय मी बाहेर तसं वागू शकत नाही. कुणाकडे जाऊ नको म्हणालात म्हणून मी जात नाही. स्वामी म्हणतात, जगाची विश्रांती स्थान जया. तुझं वय झालं, प्रकृती बेताची, तेव्हा आता बाहेर फिरणं बरं नाही. तुझ्या मनात उगीचच काहीतरी येतं, दोष सर्वातच असतात. प्रकृती म्हटलं की दोष आला, हा वाईट आहे असं कुणाजवळ सांगायला जाऊ नको. तुझ्याजवळ सगळं आहे, वक्तशीरपणा, कामाचा साक्षेप आहे, हे वरवर नाही. जे आत आहे तेच बाहेर पडतं ना. आत गलथानपणा असेल तर बाहेर गलथानपणा. स्वामी सुषमाताईंना म्हणतात, तुला काय सांगायचं, तुला कधी कळेल तेव्हा कळेल. तू येथे आहेस याच्यापेक्षा दुसरं सुखाचं स्थान नाही जगात. बाकीचे सगळे प्रॉब्लेम्स तुझ्या मनानं निर्माण झालेत. हे मन झुरळासारखं बाजूला टाकायला पाहिजे. चांगल्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं. हे मनाचं तंत्र बाजूला काढून टाक. हे तुझंच नाही, अनेकांचं आहे. ज्या वेळेला कुणी खिन्न होतो त्यावेळेला मी म्हणतो, तुझे हातपाय धड ठेवले ना परमेश्वराने, उद्या एखादा पाय मोडला तर काय करशील? मग जे दुःख होईल ते. आता तू काल्पनिक दुःख करत बसलास हे बरोबर नाही. तुझ्याजवळ किती प्लस पॉइंट्स आहेत, किती कामं स्वामी तुला सांगतात.
निवृत्तीपर विचार कसले? कसली निवृत्ती? मन किती शुद्ध होईल ते बघावं. वेडेवाकडे विचार मनात येऊ नयेत. माझ्याजवळ राहून दुःख का? 4-8 दिवस झाले की काहीतरी घडतं. खरं म्हणजे इतके आनंदाचे दिवस आहेत. रोज माझ्या पंक्तीला जेवण आहे, अमृतभोजन आहे. काय कमी पडतं हे माझ्या लक्षातच येत नाही. एक तरी तुझ्यासारखी भाग्यवान व्यक्ती दाखव. सगळी मंडळी अनुकूल आहेत. जगात कुठेही प्रतिकूलता नाही. विचारणारी मंडळी आहेत. स्वतंत्र केंद्र स्थापन केलेलं आहे. मग काय कमी पडतंय? आता आपण मोठं व्हायचं ते हळूहळू होणार. माझ्या पुढे बसून काही होणार नाही. रोज मी तू बसतोच, वेळच राखून ठेवलाय. मन इकडं तिकडं गेलं तर ते साफ करून पुन्हा जाग्यावर आणून ठेवायचं. यासाठी दुपारी 1 ते 1.5 वेळ ठेवलाय. नाहीतर असे सिरियस मी कुणाजवळ बोलत नाही. इतरांशी हसणं, खेळणं, विनोद करतो. सारखा मी सिरियस राहिलो तर माझं डोकं फिरेल. काल जसा 12 तास गंभीर होतो, दुसरीकडे बोलायचं म्हणजे गंभीरपणा आला. इथं आनंदानं बोलायचं. तेव्हा आपल्या मनाचे खेळ बाजूला ठेवायचे. तुला ते ठेवायलाच लागतील. मी कुणाचेही मनाचे खेळ कदापि चालू देत नाही. लहान मोठा वृद्ध कसाही मनुष्य असो, त्याच्या मनात एवढंसं आलं की मला कळतं हे विपरीत आलं. मग ते काढण्याचा मी प्रयत्न करतो. मुळापासून ते कसं फेकून देता येईल ते मी पाहतो. मनात असं काही ठेवून चालणार नाही. तसं ठेवलं तर काय? पुष्कळ जग मोकळं असतं. मग जगात हवे तेवढे बुवा बैरागी तयार होतात. तसं तयार व्हायचं असेल तर गोष्ट निराळी. आनंदात रहा पहिली गोष्ट, प्रेमात रहा दुसरी गोष्ट, नम्र रहा तिसरी गोष्ट. मग जगातील एकही व्यक्ती दूर राहणार नाही. भगवंत सगळं तुझ्या पायाशी आणून ठेवील. हे साधनेनंच होतं, दुसऱ्या कशानं होत नाही. साधना उदंड पाहिजे आणि याच ध्येयासाठी पाहिजे. मला दुसरी काही पोझिशन पाहिजे असं ध्येय उपयोगी नाही. असा मोठेपणा नको. आपण आपोआप मोठं व्हायचं. सगळे लोक आपल्याकडे यायला पाहिजेत. घालून अकलेचा पवाड व्हावे ब्रह्मांडाहून जाड. स्वामी सगळ्या अवस्थेतून गेलेले आहेत. स्वामींना काहीच काम नव्हतं. इथपासून सारी कामं त्यांनीच करायची पाळी आली इथपर्यंत. सगळ्या अवस्था तुम्ही अलीकडच्या 15 वर्षात पाहिल्या, पण 30 वर्षापासून सगळ्या अवस्था चालू आहेत. अशा परिस्थितीत त्यांना कधी इन्सिक्युरिटी वाटली?
इतकंच नाही तर त्यांनी आपली कामं वाटून दिलेली आहेत. पहा, आपण स्वतः काम इतकं थोडं ठेवलं आहे, बाकी सगळी कामं जी जी माणसं करण्यासारखी आहेत असं त्यांना वाटतं त्यांना दिली. ही केंद्र ही सगळी स्वामींची किमया की नाही? केंद्र स्थापन करणं, 7-8 लाख रुपये गोळा करणं ही सगळी स्वामींची किमया. पण त्यात त्यांना इंटरेस्ट, त्यांचं इथं स्थान, सिक्युरिटी. तुमच्या दृष्टीनं विचार केला तर हा ब्लॉक माझा नाही. कधीही मंडळ सांगू शकतं तुम्ही जा, या मंडळावर मी ट्रस्टी, खजिनदार नाही. मग ही स्थिती इनसिक्युरिटीला कारण आहे की नाही? आहे. आपली पोझिशन काहीही इथं नाही. भागेश्वर निवासच्या 3 खोल्या या आपल्या. मी जरी कुठेही जातो राहतो तरी पुण्यात कुठेही माझं काही नाही. मग मला इनसिक्युरिटी वाटेल की नाही? आता तुमच्यासारख्या व्यक्तीला आपला स्वतःचा राहायला ब्लॉक आहे, जवळ पैसे आहेत, इनसिक्युरिटी काही नाही. हे मन जसजसं निर्मळ होईल, अमानित्व अदंभित्व हे गुण जसजसे जास्त येतील तसतशी ही सिक्युरिटीची भावना देखील वाढते. मी सिक्युअर्डच आहे. माझ्या पुढे मागे आजूबाजूला परमात्माच आहे. स्वामींच्या सान्निध्यात किती काळ राहता येईल असं तुला जे वाटतं ते स्वामींचं सान्निध्य आतच आहे. तुमच्या अंतःकरणातच स्वामी आहेत. ते जर नसते तर तुम्ही 15 वर्ष इथं कशा राहिला असता? सुषमाताई म्हणतात, मला कुणाच्या हाताखाली काम करण्याची सवय नाही, म्हणून तर एका ठिकाणी मला चांगली नोकरी मिळाली होती, पण मी ती सोडली. राहायला बंगला, नोकर, काम दिवसाकाठी 2-3 तास फक्त, बाकी संध्याकाळी क्लबमध्ये खेळायला सर्व होतं. पण मला ते वातावरण मानवलंच नाही. मला जिथं स्वतंत्रपणे काही कर्तबगारीला वाव मिळेल असं काम हवं, म्हणून तर मी स्वतंत्र वैद्यकीय व्यवसाय सुरू केला. आता वयाची 50 झाली, यापुढे असं काम करणं होणार नाही. इथं फक्त तुम्ही काय सांगता ते ऐकावंसं वाटतं. तुमची आज्ञा पाळण्याचा आटोकाट प्रयत्न करते. स्वामी म्हणतात, प्रत्येकाचा एक स्वभाव असतो. मला कुठे नोकरी करायला आवडली? मुंबईला मिळालेली नोकरी मी लगेचच सोडली आणि स्वतंत्र धंदा सुरू केला. आमच्या काही पिढ्यात दुकान, शेती असंच होतं, तेव्हा त्याबद्दल काही वाटण्याचं कारण नाही. आपल्या कार्याला जी मंडळी अनुकूल असतील ज्यांचे आपले विचार जमतील त्यांना घेऊन काम करावं. गरज पडेल तेव्हा स्वामींना विचारावं. मी देखील काय करतो, इतरांची मतं घेतो, पण शेवटी मला जे योग्य वाटेल तेच मी करतो. तसंच आपण करावं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.